मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भेट देऊन भगवान त्र्यंबकेश्वराची रुद्राभिषेक पूजा केली. प्रथम त्यांनी आणि राज्याचे जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण पाटबंधारे विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सोवळे नेसून गर्भगृहात जाऊन भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले. त्यानंतर अभिषेक पूजा आरती केली. पूजेचे पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा विश्वस्त मनोज थेटे, श्रीपाद अकोलकर, धनंजय अकोलकर आणि ब्रह्मवृंदांनी केलं. यावेळी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या भाविकांकरिता कुंभदान धार्मिक पूजेकरिता पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर यांना नवीन इमारत निर्माण करून देण्यात येईल अशा आशयाचे निवेदन पुरोहित संघाच्या वतीने मुख्यमंत्री फडणवीस यांना देण्यात आले. त्यानंतर मंदिराच्या प्रांगणातील मंडपात साधू महंतांची भेट घेऊन चर्चा केली. महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज आणि भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष तथा तपोनिधी श्रीपंच आनंद आखाड्याचे अखिल भारतीय अध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती यांनी शाल आणि पुष्पहार घालून स्वागत केले. त्यानंतर साधू महंतांतर्फे त्यांना लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि भारतीय षडदर्शन आखाडा परिषदेचे अध्यक्ष आणि महामंत्री यांची बैठक घ्यावी अशा आशयाचे निवेदन दिलं. यावेळी महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज आणि भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष तथा तपोनिधी श्रीपंच आनंद आखाड्याचे अखिल भारतीय अध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती, महंत धनंजय गिरी महाराज, महंत महेंद्रगिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी, महंत अजयपुरी महाराज, महंत सहजानंदगिरी महाराज, शांतिगिरी महाराज, दीपेंद्रगिरी महाराज आदींसह दहा आखाड्याचे ठाणापती साधू महंत उपस्थित होते आणि यावेळी विश्वस्त कैलास घुले, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल उपस्थित होते. स्थानिक भाजपच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर तसेच महिला आघाडीच्या वतीनं स्नेहल भालेराव, त्रिवेणी तुंगार, सुनीता भुतडा, वैष्णवी वाडेकर, नीलिमा धारणे, सुनंदा वाडेकर यांनी मुख्यमंत्र्यांचा यथोयोग्य सत्कार केला आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि सर्व ताफा कुशावर्त तीर्थाकडे जाऊन त्यांनी कुशावर्त तीर्थाची पाहणी केली. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार हिरामन खोसकर, डॉक्टर राहुल आहेर, आध्यात्मिक आघाडी प्रमुख आचार्य तुषार भोसले, जिल्हाध्यक्ष सुनील बच्चा, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त दत्ता कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकनुरी, उपविभागीय अधिकारी ओमकार पवार, तहसीलदार श्वेता संचेती, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके आदींसह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. आणि यावेळी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील बच्छाव, जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, तालुका अध्यक्ष विष्णू दोबाडे, सुनील अडसरे, लक्ष्मीकांत थेटे, ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, शहर अध्यक्ष प्रशांत बागडे, माजी नगराध्यक्षा सुचिता शिखरे, तेजस ढेरगे, रामचंद्र गुंड, भावेश शिखरे, सर्वेश वाडेकर, श्रीराज कान्नव, विराज मुळे, श्रेयस ढेरगे, मयूर वाडेकर, विजय महाले, कैलास बोडके आदी स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. या दौऱ्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. एनसीएन न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.